नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्यासाठी एक आनंदाची बातमी सामोरे आली आहे. लवकरच बँक खात्यात पीक विमा जमा. त्याआधी मित्रांनो, जर का तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारचे लेटेस्ट न्यूज बघायला मिळतील. राज्य सरकारने केली निधी वाटपाची मोठी घोषणा, शेतकऱ्यांचा होणार फायदा. राज्य सरकारने पीक विम्याचा दुसऱ्या वाटपासाठी पीक कंपनीला हस्तांतरित केला आहे. यामुळे दोन प्रकारच्या शेतकऱ्यांना होणार फायदा. पीक विमा योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणावर निधी मंजूर करण्यात आला आहे. या योजनेतील अंतिम हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आतापर्यंत राज्य सरकारने सुमारे सहा हजार पाचशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली होती. अंतिम एक हजार कोटी रुपयाचा हप्ता येत्या दोन ते तीन दिवसाच्या आत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार आहे. यामुळे दोन प्रकारच्या शेतकऱ्यांचा होणार फायदा. ज्यांना आधी पीक विमा मिळालेला नव्हता त्यांना आता मिळेल आणि ज्यांना कमी प्रमाणात मिळालेला होता त्यांना दुप्पट मुआवजात मिळणार आहे. तर मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचा लाभ मिळाला किंवा नाही, तुम्हाला पहिला किंवा दुसरा पीक विमा मिळाला का नाही, हे आपल्या कमेंटद्वारे नक्कीच कळवा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्यांना हे माहिती होईल. तर व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास नक्कीच लाईक करा.